आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS चॅनल.
महापरिनिर्वाण दिनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय कर्मचारी सहकारी पतसंस्था वसमत रोड येथील मुख्य कार्यालयामध्ये महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. सदरील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी परभणी पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी अण्णासाहेब जल्लारे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून DG Walwante, माजी सचिव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पतसंस्था गंगाखेड तथा बामसेफचे तसेच त्यांचे सुपुत्र नुकतेच परभणी शासकीय महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर रविराज वाळवंटे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पतसंस्थेचे चेअरमॅन तथा कास्ट्राईब शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस सतीश कांबळे यांनी केले. त्यांनी आपल्या प्रास्ताविकेत संस्थेची प्रगती योग्य दिशेने कशी जात आहे याचा लेखाजोखा मांडला. तसेच महापुरुषांविषयी अनमोल मार्गदर्शन केले. प्रमुख पाहुणे म्हणून वाळवंटे साहेबांनी सामाजिक चळवळीत काम करत असताना काय अडचणी येतात व कोणत्या प्रसंगाला कशा पद्धतीने तोंड द्यावे लागते याचे स्वतःचे अनुभव आपल्या शैलीत मांडले. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याच्या सोप्या पद्धतीने उपस्थितांसमोर मांडणी केली. सदरील कार्यक्रमात उत्तम गायकवाड साहेब, JB Gadewar sir, मानेताई स्वरूप गायकवाड, विश्वनाथ झोडपे यांनी आपल्या गीतातून महामानवाला अभिवादन केले. कार्यक्रमाला पतसंस्थेचे माजी सचिव कठाळे साहेब, कलेक्टर ऑफिस येथील धोत्रे अण्णा, खरात साहेब, सांडवे सर, पतसंस्थेचे संचालक मधुकर मस्के, संचालक विशाल प्रधान, सुयोग गायकवाड, गायकवाडताई, मानेताई आदी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे कर्मचारी ज्योती भोळे, कैलाश रोडे यांनी परिश्रम घेतले. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पतसंस्थेचे व्यवस्थापक विश्वनाथ झोडपे यांनी केले, तर आभार पतसंस्थेचे सहसचिव राजू कांबळे यांनी मानले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती न्यूज महाराष्ट्र, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनी.